राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील ठळक व महत्त्वाच्या बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व्हरचा अडथळा असून बत्तीस हजार हेक्टरवरील ई पीक पाहणी झाली. शेतकरी स्तरावर उरले केवळ तीन दिवस. ई पीक पाहणीला अंतिम मुदत चोवीस जानेवारी असून पीक विमा योजनेलाही अपेक्षित प्रतिसाद मिळत नाही. मजुराच्या टंचाईवर हार्वेस्टरचा उतारा. चार दिवसाचे काम अवघ्या चार तासामध्ये. वेळ आणि श्रमाची होते मोठी बचत. कापूस खरेदी केंद्रावर आवक घटली असून खाजगीतील वाढत्या दराचा फटका. वैजापुरातील दोन केंद्रावर केवळ एकोणचाळीस हजार क्विंटलची खरेदी. तसेच जिल्हाबंदी आणि उत्पन्नातील घटही कारणीभूत. बाजार समितीला झाले फक्त बत्तीस लाखाचे उत्पन्न. केळी पीक विम्याबाबत थांबलेली पडताळणी पुन्हा केली जाणार. आता सॅटेलाइटद्वारे तपासणी, तर शेतकऱ्यांची संख्या वाढल्यामुळे शंका वाढली. यंदा अपात्रतेचा आकडा वाढणार, तर बोगसगिरी रोखण्यासाठी कृषी विभाग आक्रमक. वाशिम बाजार समितीमध्ये तुरीला विक्रमी दर, तर बाराशे क्विंटलची झाली आवक. तुरीला सध्या प्रति क्विंटल सहा हजार चारशे चाळीस ते सात हजार सातशे पन्नास रुपये असा विक्रमी दर मिळत आहे. नमो शेतकरीच्या हप्त्याची चर्चा असून अद्याप स्पष्टता नाही, कृषी विभागाने केले स्पष्ट. तसेच खात्याच्या तपासणीसाठी शेतकऱ्याची बँकेमध्ये धाव. पीएम किसान आणि नमो शेतकरीचे लाभार्थी एकच. ई पीक पाहणीसाठी अवघे शेवटचे उरले चार दिवस, अन्यथा होईल नुकसान. सुट्टीच्या दिवशीही कामकाज सुरू, प्रशासनाच्या सूचना. खामगाव तालुक्यात मकाच्या बोगस बियाण्यामुळे पन्नास एकरावरील पिकाला फटका. शेतकऱ्यांचे झाले लाखो रुपयाचे नुकसान. तसेच कृषी विभागाकडे तक्रार केली असून नुकसान भरपाई मिळवण्याची होत आहे मागणी. तर नुकसान भरपाई देण्यास कंपनी करते आहे टाळाटाळ. कांदा, गहू, हरभऱ्यावर मावा आणि करपा रोगाचा प्रादुर्भाव, तर द्राक्ष पिकावर भुरी रोगाचा प्रादुर्भाव. निफाड तालुक्यात ढगाळ हवामानाचा फटका बसला असून शेतकऱ्यांचा खर्च वाढला. तसेच द्राक्ष उत्पादक शेतकरी चिंतेमध्ये. थंडीचे प्रमाण घटले असून पारा दहा अंश सेल्सिअसवर. ई केवायसी केली नाही तर रेशनही होणार बंद. दोन लाख चौतीस हजार लाभार्थ्यांची ई केवायसी प्रलंबित असून शिधापत्रिका धारकांनी घ्यावी दक्षता. हमीभाव केंद्रावर धानाची विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांची पावती केव्हा देणार, शेतकऱ्यांचा सवाल. तसेच चुकारे थकले, शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी अद्यापही कायम. दौंड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मालाची आवक घटली असून भाजीपाला, कांदा आणि लिंबाचे दर स्थिर. काकडी, भेंडी, दोडका, कारली, शिमला मिरची, फ्लॉवर, हिरवी मिरची, भोपळा, गवार, बीट आवक वाढली, तर केडगावच्या बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याची वाढली आवक. मेथी कवडीमोल तर कष्ट मातीत. यवत परिसरातील शेतकरी होरपळला असून बाजारातील अनिश्चिततेचा फटका, तसेच कष्टाचे पीक बकऱ्याच्या तोंडी, तर उत्पन्न खर्च वाढल्याने शेतकऱ्यांचे गणित कोलमडले. दौंड तालुक्यात कांदा लागवड अंतिम टप्प्यामध्ये सुरू असून साधारणपणे दहा फेब्रुवारीपर्यंत रब्बी कांद्याची लागवड संपणार.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये दीड लाख घरकुलांना मिळणार अकरा हजार ब्रास मोफत वाळू. तसेच तहसीलदारकडे अर्ज दाखल करण्यासाठी लाभार्थ्यांची होत आहे गर्दी. तर बेचाळीस घाटांमध्ये घरकुल धारकांसाठी वाळू उपलब्ध. तसेच वाहतूक खर्च लाभार्थ्यांना उचलावा लागणार. रोहणीतील अवैध वाळू उपसाचे तराफे अधिकाऱ्यांनी केले नष्ट. अप्पर तहसीलदाराची कारवाई, तर वाळू चोरट्याचा शोध घेण्याची गरज. हरभऱ्याला मानवली थंडी तर गव्हालाही चकाकी. रब्बी हंगाम समाधानकारक असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण. वीज टिकेना, पाणी अजूनही पिकाला देता येईना, सौर पंप कधी मिळणार, शेतकऱ्यांपुढे प्रश्न. सहा महिने उलटूनही सौर पंप मिळेना. अमरावती जिल्ह्यात आतापर्यंत दोन हजार सहाशे साठ अर्ज प्राप्त झाले असून त्यापैकी केवळ सहाशे चाळीस सौर पंप प्रत्यक्षात बसवल्याची माहिती समोर येत आहे. तसेच अमानत भरलेले पैसे शासनाकडेच जमा. लोहारा तालुक्यात तेहतीस हजार हेक्टरवर पेरा झाला असून ई पीक पाहणी मात्र दहा टक्केही नाही. नोंदणी न केल्यास शेतकरी योजनापासून मुकणार, तर अंतिम मुदतही येत आहे जवळ. रेशनचे ई पास सर्व झाले संस्त, तर स्वस्त धान्य दुकानदार आक्रमक. अंबड तालुक्यातील सर्व स्वस्त धान्य दुकाने बंद ठेवून संपावर जाण्याचा इशारा संघटनेने दिला. भोकरदन तालुक्यातील गिरजा नदीवरील कोल्हापुरी बंधाऱ्यामुळे फळबाग लागवडीकडे शेतकऱ्यांचा वाढला कल. तसेच यंदा दहा टन मोसंबी उत्पादनाची अपेक्षा, तर मार्चपर्यंत पाणी उपलब्ध असून रब्बीलाही होणार फायदा. अटल पेन्शन योजनेला दोन हजार एकतीस पर्यंत मुदतवाढ मिळाली असून साठ वर्षांनंतरही पाच हजार रुपयांपर्यंत पेन्शनची हमी कायम. रब्बी पिकासाठी कळवा तालुक्यातील आवर्तन सोडले असून दोन हजार हेक्टर क्षेत्राला होईल लाभ, तर पाणी चोरी रोखण्यासाठी प्रशासन सज्ज. शेतकऱ्यांनो सावधान, चिया पिकातील मोहरी वेळीच नष्ट करा, नाहीतर फुलोरा अवस्थेत विलगीकरण शक्य, तर दुर्लक्ष केल्यास गुणवत्तेवर परिणाम होण्याची शक्यता. हिवरखेड तळेगावची केळी थेट इराणला, पंधराशे क्विंटलची केली निर्यात. प्रयोगशील शेतीचा यशस्वी प्रयोग, तर फळपिकामधून उत्पन्नवाढीचा मार्ग. शेतकरी वळतोय हिरवळीच्या खताकडे, वारणा टापूत उत्पन्नवाढीसाठी प्रयत्न, तर ताग पीक घेण्याकडे कल. यंत्राच्या सहाय्याने ऊस तोड केली जात असल्यामुळे चाऱ्याची टंचाई. शिरोळ तालुक्यातील चित्र, तर जादा दराने वाडे खरेदी करण्याची येत आहे वेळ. नगर जिल्ह्यात रब्बी हंगाम जोमामध्ये असून रब्बी पेरा शहाण्णव टक्के, तसेच धरणात मुबलक पाणीसाठा असल्याचे दिसून येते. बागलाण तालुक्यात कांदा लागवडीची लगबग सुरू असून खते, बी बियाणे, मजुरी वाढूनही भाववाढीच्या आशेने शेतकरी कामामध्ये व्यस्त. जळगाव जिल्ह्यात दीड वर्षाच्या प्रतीक्षेनंतर रेशनावर होणार साखरेचे वाटप. एप्रिल दोन हजार चोवीस पासून होता पुरवठा बंद, तर सहा महिन्यांसाठी केली मागणी. हमी भावाने खरेदीसाठी तूर नोंदणीला सुरुवात झाली असून सोयाबीन केंद्रावरच होणार तुरीची खरेदी, तसेच भावातही सुधारणा. डाळिंब उत्पादकांना शेवटच्या टप्प्यात दराने ताणले. प्रतवारीनुसार प्रति किलो एकशे पन्नास ते दोनशे पंचवीस रुपये मिळत असल्याने शेतकऱ्यांना दिलासा.
अठ्ठावीस हजार सातशे अठ्याहत्तर शेतकऱ्यांसाठी एकोणीस कोटी रुपयांचा निधी मंजूर, तसेच वाटप झाले सुरू. अतिवृष्टीमुळे चार हजार एकशे दहा हेक्टर क्षेत्र झाले होते बाधित, तर बँकांना वसुली न करण्याचे आदेश. सोयाबीनने ओलांडला हमीभावाचा टप्पा, शेतकऱ्यांनी नाफेडकडे फिरवली पाठ. खाजगी व्यापारी पाच हजार तीनशे ते पाच हजार पाचशे या भावाने सोयाबीन खरेदी करत असल्यामुळे आणखी दर वाढण्याच्या अपेक्षेमध्ये शेतकरी सोयाबीन विक्रीला काढत नाही. पाच कोटीचा सौर उपसा योजनेसाठी दोन वर्षापासून जागेची गुंता सुटेना. मोहाडी तालुक्यातील निलज बुज येथील दहा येथील शंभर हेक्टर शेती राहिली सिंचनापासून वंचित. मेळघाटातील मका उत्पादक शेतकरी हवालदिल झाले असून दोन महिने उलटूनही शासनाकडून चुकारे मिळेना. प्रशासकीय दिरंगाईमुळे आदिवासी शेतकरी त्रस्त. पेढा की जिलेबी, खबर देणाऱ्यांना लाखांचे बक्षीस. बेकायदेशीर गर्भलिंग निदान करू नका, करणाऱ्यावर होणार कारवाई, तसेच पहिल्या गुन्ह्यासाठी तीन वर्षाची शिक्षा. युरियाचा काळाबाजार चव्हाट्यावर सुरू असून कृषी विभागाच्या चौकशीला फास. दोन दिवसानंतर चौकशीसाठी आलेल्या पथकाने शेतकऱ्यासमोरूनच घेतला काढता पाय. युरियाची दोनशे सहासष्ट रुपयाची बॅग पाचशे रुपयाला मिळत असल्याने व्यावसायिककडून शेतकऱ्यांची लूट सुरूच. यंत्राद्वारे कांदा लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल, मजुराच्या टंचाईवर मात, तर वेळेची आणि पैशाचीही होत आहे बचत. असेच दररोज नवनवीन माहिती, बातम्या आणि बाजारभावासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.